सर्व घडामोडी घडत असताना एक धक्कादायक बाब समोर आली आहे, ती म्हणजे मृत वैष्णवीचं 9 महिन्यांचं बाळ बेपत्ता आहे. हगवणे कुटुंबानं या बाळाला निलेश चव्हाण नावाच्या एका व्यक्तीकडे दिलं असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत वैष्णवीच्या वडिलांनी काय माहिती दिली आहे आपण पाहूया.
निलेश चव्हाण म्हणून एक कोण मुलगा आहे, म्हणजे तो
हं.
गुंड प्रवृत्तीचं आहे.
रिव्हॉल्वर वगैरे घेऊनच असतो, फिरतो.
असो?
हो, आमचे दाजी, माझा भाऊ, माझा एक मावस भाऊ आहे राजेश बालवडकर, तिथनं गेले, ते तिकडे गेले.
हं. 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 हं.
मग ते गेले सगळे तिकडे. ते त्यांच्या घरी गेल्यानंतर ते ज्या तिथे एक लेडीज होती, असं यांचं सांगण्यातून आहे की लेडीज होती, त्यांनी द्यायला लागले होते, पण त्याच्या वडिलांनी त्या ह्या मला फोन केला निलेश चव्हाण. तेवढ्यात आला आणि म्हणलं कोण तुम्ही काय असं म्हणून ह्यांना हाकलून दिलं दमदाटी करून, तुमचा काय संबंध, तुम्ही कोण लागून गेले.
अरे बाप! हं.
बाळ आमचं आहे ना, बाळ आमचं आहे, मग आमच्यापाशी त्यांनी दिलं पाहिजे, आमच्या बाळाला आमच्याकडे दिलं पाहिजे त्यांनी.
हं. तिकडं पलीकडं. हं.
माझ्या मुलीचं बाळ आहे, तो कोण आहे, तो तिराईत आहे, नाही त्यांचा नाही आमचा.
एकूणच हे प्रकरण तुमच्या लक्षात आलंय. दरम्यान आत्ता सध्या या प्रकरणात नेमकं काय सुरू आहे आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी SurajKasbe आपल्यासोबत आहेत. सूरज, या प्रकरणात आतापर्यंत बड्या धक्कादायक अशा घटना समोर आलेल्या आहेत. सध्या काय स्टेटस आहे तपासाचं, पोलीस कोणत्या दिशेनं तपास करतायत? असं कळतंय की पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या आधारावर पोलीस तपास करतायत, कारण जखमांच्या खुणा सुद्धा तिच्या शरीरावर आढळल्या होत्या.
विनोद सर, छत्रपती शिवाजीनगर येथील जिल्हा न्यायालयाने आजच हगवणे कुटुंबातील 3 सदस्यांना अटक केली होती. त्या तिन्ही सदस्यांना 26 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. त्याचबरोबर शवविच्छेदन अहवालाची जी पहिली प्रत समोर आली होती त्या दिशेने देखील तपास चालू आहे. या अहवालामध्ये आत्महत्या, त्याचबरोबर शरीरावरती काही खुणा देखील आढळून आल्या होत्या, त्यामुळे हा घातपाताची शक्यता देखील आहे. त्या दिशेने सुद्धा पोलीस तपास करतात. त्याचबरोबर जे सासरे आहेत राजेंद्र हगवणे आणि त्याचबरोबर दिल सुशील हगवणे हे दोघं अद्याप देखील पोलिसांच्या हाती लागले नाही, ते फरार आणि त्यांच्या शोधासाठी आता 3 पथके देखील बावधन पोलिसांनी रवाना केले. दरम्यान याबाबत एक माहिती समोर येते की निलेश चव्हाण नामक एका तरुणाकडे या वैष्णवी हगवणे यांचं जे बाळ आहे ते असल्याची माहिती समोर येते. मात्र याबाबत आम्ही बावधन पोलिसांना विचारणा केली, त्याबाबत त्यांनी असे सांगितले की हा व्यक्तीबाबत अद्याप देखील आमच्यापर्यंत कुठलीही माहिती समोर आली, जेव्हा आमच्यापर्यंत ही माहिती येईल त्यावेळेस याबाबत आम्ही विचारणा करू. त्याबरोबर याबाबत आम्ही ज्यावेळेस हगवणे कुटुंबियांशी विचारणा केली तेव्हा त्यांनी सांगितले की हा निलेश चव्हाण हा हगवणे कुटुंबाशी नातेवाईक नसून तो हगवणे कुटुंबातील जो शशांक हगवणे याच्याशी जवळचा मित्र असल्याची माहिती समोर येते. आता या प्रकरणी बावधन पोलीस काय पुढचं पाऊल उचलणार, त्याचबरोबर आता हगवणे कुटुंबाचा जो मित्र आहे असं माहिती समोर येते निलेश चव्हाण याच्या ताब्यातून पोलिसांच्या मदतीने हे बाळ आता Kasbate कुटुंबियांच्या स्वाधीन करणार का हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. विनोद सर.
अगदी आता या बाळाचा शोध कसा पोलीस घेणार आणि या प्रकरणाचा कसा तपास करणार हे महत्त्वाचं आहेच आणि त्यावर आपलं लक्ष असेलच. पण सूरज, हे राजेंद्र हगवणे एक मोठं प्रस्थ त्या परिसरातलं मानलं जातं आणि तिथल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे ते पदाधिकारी आहेत. एकूणच त्यांचं व्यक्तिमत्व कसं आहे? यापूर्वी कोणत्या वादात किंवा कोणत्याही अशा काही घटनांमध्ये त्यांचं नाव समोर आलं होतं का? काय एकूणच त्यांची राजकीय कारकीर्द आहे, काय त्यांच्या तिथली ओळख काय आहे त्यांची?
बरोबर आहे सर. विनोद सर, जे राजेंद्र हगवणे ते मुळशी तालुक्याचे तालुका अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे. त्याचबरोबर त्यांचा जो मुलगा आहे सुशील, हा सुद्धा युवक राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष असल्याची माहिती समोर येते. त्यांची जी मोठी सून आहे मयुरी हगवणे, तिचा सुद्धा छळ होत होता. तिने या संदर्भात पोलिसांत फिर्याद देखील दिली होती, मात्र त्यावेळेस हे प्रकरण मिळतं घेतलं होतं. आता त्यावेळेस त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल झाला नव्हता. त्यावेळेस फक्त NC नोंदवण्यात आली असल्याची सुद्धा माहिती समोर येते. हा सर्व प्रकार देखील मयुरीने उघडकीस आणलेला आहे. त्यामुळे एकूणच काय कोणाच्या दबावापोटी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना अद्याप अटक करण्यात आली नाही का, असा सवाल देखील या निमित्ताने उपस्थित होतो. त्यामुळे एकूणच पोलिसांवरती कोणाचा दबाव देखील आहे का अशी शक्यता सुद्धा वर्तवली जाते. त्यामुळे आता एकूणच या प्रकरणी पोलीस आता पुढची काय कारवाई करणार हे.
अगदी राजकीय लागेबांधे असल्यामुळे या प्रकरणात पोलीस कच खातायत का किंवा पोलिसांवर कुणाचा दबाव आहे का, अशा स्वरूपाची चर्चा सुद्धा तिथं सुरू आहे. धन्यवाद सूरज दिलेल्या या सगळ्या अपडेट्सबद्दल. आपण.